समर्थ. स्वामी मला तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे आषाढी अमावस्या, जी आषाढ महिन्यामध्ये अमावस्या आलेली आहे आणि त्याच अमावस्याच्या दिवशी गुरुपुष्य अमृतसुद्धा योग आलेला आहे. आणि ह्या दिवशी आषाढी अमावस्येच्या दिवशी असे काय उपाय करायचे ज्याच्याने आपल्या घरातल्या मुलांची इडापिडा जाते, घरातल्या दारिद्र्यता नष्ट होते, घरामध्ये सुख शांती नांदते. कारण की ही जी अमावस्या आहे ही दीप अमावस्यासुद्धा आहे. तर ह्या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे त्याच्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे आणि लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. लाईक करायला तुम्हाला काही पैसे लागणार नाही. माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा. तर चला आता पहिलं तुम्हाला सांगणार आहे, ह्या दिवशी अमावस्यासुद्धा आहे, म्हणजे तेवीस ते तेवीस तारखेला बुधवारच्या दिवशी अमावस्या सुरू होणार आहे. आता ती अमावस्या कधी होणार आहे, सुरू होणार आहे तर मध्यरात्री मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ती सुरू होणार आहे तेवीस तारखेला. आणि चोवीस तारखेला रा दुपारच्या टायमाला उत्तर रात्र म्हणजे जी चोवीस तारीख आहे गुरुवारच्या दिवशी उत्तर रात्र, त्यावेळेस बारा वाजून चाळीस मिनिटांनी ती समाप्त होणार आहे. त्यामुळे अमावस्येचे जे पूजन आहे, दीपांचं दीप दिव्या दिव्यांचं जे पूजन आहे ते आपल्याला चोवीस तारखेलाच करायचं आहे. आता गुरुपुष्य अमृतचं सांगायचं झालं तर हे मी पुढच्या म्हणजे पुढं तुम्हाला सांगणारच आहे. तर बघा, ह्या जी ही जी अमावस्या आलेली आहे ही आषाढी अमावस्या आलेली आहे, ती ह्या आषाढी अमावस्याला खूप साधारण असं महत्त्व आहे. भरपूर ठिकाणी या अमावस्येला चुकीची भावना दिलेली गेलेली आहे, म्हणजे चुकीचा शब्द वापरले गेलेला आहे. म्हणजे या अमावस्येला गटेरी अमावस्यासुद्धा म्हणतात, पण ह्या अमावस्येला गटेरी अमावस्या म्हणत नाही, ह्या अमावस्येला दीप अमावस्या म्हणतात. आणि ह्या अमावस्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातल्या जे लहान मुलं आहेत त्यांच्यावरून दिवेसुद्धा ओवाळायचे असतात. आपल्या घरातले जे दिवे असतात त्यांची पूजासुद्धा करायची असते. आता ती कशा पद्धतीने करावी हे संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत बघायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये आषाढी अमावस्याच्या दिवशी जे आपल्या घरातले लहान मोठे जे दिवे असतात ते संपूर्ण दिवे काढायचे. का तर वर्षामधून ही अमावस्या एकच वेळेस येते आणि दीप अमावस्या ही वर्षातून एक वेळेस येते. त्यामुळे आपल्या घरातले जे दिवे असतात ते संपूर्ण जे तुम्ही वापरत असतील किंवा वापरतसुद्धा नसतील, छोटे असो मोठे असो, समया असो, जे तुम्ही ठेवलेले असतात त्या सगळ्या काढायच्या, त्यांना स्वच्छ धुवायचं, स्वच्छ धुवून पुसून वगैरे एकदम क्लीन करायच्या आणि नंतर ना नंतर ना ते देवाजवळ आणून ठेवायचे आहे. ज्या पद्धतीने आपण आपल्या देवांची पूजा करतो त्याच पद्धतीने ह्या दिव्यांची सुद्धा आपल्याला पूजा करावी लागते. पण आपल्याला ह्या दिव्यांची पूजा करण्यासाठी जे कणक्याचे दिवे असतात, कणक्याचे ते दिवे तयार करावे लागतात. आता हे कणक्याचे जे दिवे असतात ते आपल्याला आपल्या मुलांच्या अंगावरून सुद्धा ओवाळायचे असतात. मुलां म्हणजे ते बघा, हे दिवे तयार करण्यासाठी तुम्हाला काय करायचे, पाच किंवा तुम्ही सात करू शकता. तर हे दिवे पाच किंवा सात करायचे आणि नंतर ना ह्या दिव्यांना दिव्या दिवे तयार करताना त्याच्यामध्ये थोडंसं गूळ टाकायचं, गूळ टाकायचा आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि हे दिवे थोडेसे असे वाफून घ्यायचे, एखाद्या जाडीवर वगैरे असे वाफून घ्यायचे आणि नंतर ना त्या दिव्यांमध्ये आपल्याला दिवे घ्यायचे, त्याच्यामध्ये गाईचं तूपच घ्यायचं, गाईचं तूप घ्यायचं, फुलवाती ठेवायच्या आणि दिवे तयार करून आपल्याला आपल्या मुलांच्या अंगावरून ओवाळायचे असतात. आता मुलांच्या अंगावरून ह्या दीप अमावस्येच्या दिवशी दिवे का ओवाळावे, तर त्यामुळे आपल्या म्हणजे बघा दिवे जे असतात ते वंशवृद्धीसाठी असतात, म्हणजे आपल्या वंशाची वृद्धी होण्यासाठी, घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी, जसा चंद्राचा प्रकाश संपूर्ण जगाला प्रकाशित करतो तशाच प्रकारे आपला जो अंधार आहे तो दिवा प्रकाशित करत असतो. त्यामुळे हा जो दिवा असतो तो आपल्या वंशाची वृद्धी करणारा सुद्धा असतो. त्यामुळे ह्या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला चोवीस तारखेला दीपांची दिवेची पूजा करायची आहे. जे कोणी करत नसतील त्यांनी सुद्धा करायची आहे. बघा, या दिव्याची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते, प्रकाशित होतं आपलं जीवन, आपलं वृद्धी म्हणजे आपल्या वंशाची वृद्धी होते आणि आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. आणि दुसरं म्हणजे बघा, हे जे दिवे असतात हे दिवे आपल्या मुलांच्या अंगावरून कसे ओवाळावे, ते दिवे जे तयार झालेले असतात, आपण जे पाच केलेले असतात, सात केलेले असतात, ते, ते दिवे घ्यायचे, त्यांना प्रज्वलित करायचं, त्यांना अगोदर हळदी कुंकू अक्षदा लावायच्या. ते दिवे अगोदर जे आपण दिवे केलेले आहे त्या दिव्यावरून ओवाळून टाकायचं आणि नंतर ना आपल्या मुलांवरून तेच दिवे आपल्या मुलांच्या अंगावरून ओवाळायचे असतात. कारण की हे जे दिवे असतात हे ओवाळल्याने काय होईल, जे मुलांची इडा पिडा दुःख असतं, दारिद्र्य असतं ते संपूर्ण निघून जातं. म्हणजे त्यांना जे मानसिक ताण झालेला असतो किंवा खूप रडत असतील, किटकिट करत असतील, किरकिर करत असतील, सारखा आजार पण येत असेल, तर आषाढी अमावस्येची दीप अमावस्या येते त्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांच्या अंगावरून ते दिवे ओवाळून बाहेर ठेवायचे असतात. म्हणजे त्या दिवशी काय करायचं, हा म्हणजे आपल्याला सकाळच्याच टायमाला ही पूजा करायची आहे. शक्यतो तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता, पण अमावस्या बारा वाजून चाळीस मिनिटापर्यंतच आहे, तेवीस तारखेला, चोवीस तारखेला आणि तेवीस तारखेला रात्री मध्यरात्री ती चालू होत आहे. त्यामुळे संध्या सकाळच्या टायमाला आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे आणि दिवे ओवाळायचे आहे. आपला जो मुलगा असेल, तुमचा मुल मुल मोठा मुलगा असो, मुलगी असो, कारण की मुलगा आणि मुलगी दोन्हीही वंशाचे दिवे असतात, त्यामुळे भेदभाव नाही करायचा. मुलगा आणि मुलगी एकच आहे, त्यांच्या अंगावरून हे दिवे ओवाळायचे आहे. मुलगा लहान असो, मोठा असो, शिक्षण घेत असेल, जॉब करत असेल तरीसुद्धा आपल्या मुलाची इड्या पुढे जाण्यासाठी, इडापिडा जाण्यासाठी आपल्याला ते दिवे त्यांच्या अंगावरून ओवाळायचे असतात. आणि दुसरं म्हणजे त्या दिवशी काय करायचं, संपूर्ण दिवे धुवून चकचक करायचे. <clears throat> आपल्या देवांची पूजा वगैरे झाल्यानंतर एक पाट मांडायचा, त्याच्यावर कापड टाकायचं. कापड टाकून झाल्यानंतर दिव्यांना सगळे दिवे तिथं मांडायचे. दिवे मांडत असताना त्या दिव्याखाली थोडे थोडे तांदूळ टाकायचे आहे आणि त्याच्यावर संपूर्ण दिवे ठेवायचे. त्यांच्यामध्ये तिळाचं तेल टाकायचं. तिळाचं तेल आता का टाकायचं सांगते बघा. तिळाचं तेल आपले घरामध्ये लक्ष्मीकारक असतं. जी घरातली नकारात्मक शक्ती आहे ती बाहेर जाते, लक्ष्मी माता प्रसन्न होते, त्यामुळे तिळाचं तेल वापरायचं. आणि फुलवाती नाही ठेवायच्या, लांब वाती ठेवायच्या. त्याच्यामध्ये लांब वाती ठेवायच्या, त्या वातींना हळदी कुंकू अक्षता लावायचे, त्या दिव्यांना छान फुलं वगैरे छान सजवायचं. याचा सुद्धा मी म्हणजे दिव्यांचा जो व्हिडिओ आहे मोठा, दे म्हणजे दिवे कसे कसे ठेवावे, त्यांची पूजा कशी करावी संपूर्ण तुम्हाला दाखवणार आहे, तो सुद्धा व्हिडिओ मी करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला दिवे ठेवायचे आहे, त्यांची पूजा करायची आहे आणि म्हणायचं आहे, दिव्यांची ज्यावेळेस आपण पूजा करतो त्यावेळेस म्हणायचं आहे, दिवा दिवा दीपककार कानी कुंडल मोतीहार, दिवाला पाहून नमस्कार. माझ्या घरातली इडा पीडा दुःख दारिद्र्य बाहेर जाऊ दे आणि तुझा आशीर्वाद सदैव माझ्या घरामध्ये अखंड राहू दे, असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि दिव्यांची पूजा करायची आहे. दिव्यांची पूजा झाल्यानंतर जे दिवे आपण तयार केलेले आहे कणकाचे, म्हणजे आपल्या मुलांच्या अंगा म्हणजे अगोदर दिव्यां दिव्यांवरून ओवाळायचे, नंतर मुलांच्या अंगावरून ओवाळायचे, मग ते दिव्यांनी आपल्या दिव्यांची पूजा करायची. अशा प्रकारे आपल्याला दीप अमावस्या साजरी करायची आहे. ही दीपा दीप अमावस्या तुम्ही साजरी करून बघा, दरवर्षी ही दीप अमावस्या साजरी करायचीच, कारण की याला गटारी अमावस्या म्हणत नाही, याला दीप अमावस्या म्हणतात. आणि ह्या दिवशी शक्यतो मांसाहार करायचा नाही, कारण की अमावस्या आहे म्हणजे भरपूर घरांमध्ये बघा मांस आणलं जातं, चिकन मटन आणलं जातं, ते आणू नका. त्या दिवशी तरी सो त्या दिवशी तरी एक दिवस राहू द्या, त्या दिवशी आणायचं नाही. त्या दिवशी बघा ज्या घरामध्ये अमावस्याच्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी म मदपान केलं जातं किंवा मांसाहार केला जातो, त्या घरामध्ये दरिद्रता निर्माण होते. त्यामुळे आपल्याला हा एक दिवस सोडून दुसऱ्या दिवशी तुम्ही खाऊ शकतात, पण या दिवशी अमावस्याच्या दिवशी कधीही आपल्या घरामध्ये मांसाहार शिजवू नका. आणि अशा प्रकारे आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे बघा. आणि नंतर ना ह्या दिवशी गुरुपुष्य अमृत सुद्धा आहे. आता गुरुपुष्य अमृत आलेलं आहे, मग भरपूर जणांना प्रश्न पडला की आपल्याला गुरुपुष्य अमृताच्या दिवशी काहीतरी वस्तू खरेदी करावी लागते, तर तुम्ही काय करायचं, गुरुपुष्य अमृत चोवीस तारखेला चोवीस तारखेला साडेचार नंतर तुम्ही गुरुपुष्य अमृतच्या दिवशी काहीही वस्तू खरेदी करू शकता, कारण की अमावस्या समाप्त झालेली असते. त्या दिवशी तुम्ही सोनं खरेदी करू शकतात किंवा तुम्हाला काही वस्तू घ्यायची असेल घरामध्ये, घर प्रवेश करायचा असेल किंवा काहीतरी करायचं असेल तर तुम्ही त्या दिवशी निश्चित करायचं, कारण की गुरुपुष्य अमृत हा चा साडेचार नंतर तुम्ही गुरुपुष्य अमृतची पूजासुद्धा करू शकतात. तर अशा प्रकारे हे हे जे आषाढी अमावस्या आहे तर ही आषाढी अमावस्या अशा प्रकारे आपल्याला साजरी करावी लागते आणि आपल्या घरातली जी इडा पिडा दुःख आहे ते नाश करून आपल्या घरामध्ये वंशाची वृद्धी होते. यामुळे आपल्या घरामध्ये सुख व शांती नांदते, घरामध्ये प्रसन्नता वाटतं. जसा जसा चंद्राचा सूर्याचा प्रकाश असतो तसंच आपल्या घरामध्ये तो प्रकाश असतो आणि त्याच्यामुळे आपलं घर लखलख करतं आणि संपूर्ण नकारात्मक शक्ती बाहेर जाते. म्हणून ह्या दिवशी दीप अमावस्याच्या दिवशी आपल्याला दीपांची दिवाची पूजा अशा प्रकारे करायची आहे. माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.